च्या राजकारणामध्ये मात्र धनंजय मुंडे यांच्यावर खूप टीका केली जात आहे. मात्र हेच धनंजय मुंडे अपरात्री एखाद्या व्यक्तीला देखील कशा पद्धतीने मदत करतात याचे एक जिवंत उदाहरण गेल्या आठवड्यात पाहायला भेटलं. ते म्हणजे एका ग्रामीण भागातील गरोदर महिला केजच्या हॉस्पिटलमध्ये दाखल झाली. मात्र तिला आवश्यक आणि तिला लागणारं रक्तगट हे तिथं उपलब्ध नव्हतं. मात्र त्यांनी एक फोन धनंजय मुंडे यांना केल्यानंतर मात्र आंबेजोगाईहून ते रक्त केजमध्ये दाखल झालं. वास्तविक पाहता ती व्यक्ती मराठा समाजाची होती. आता बीडच्या राजकारणामध्ये जातीचं राजकारण केलं जात आहे असं देखील वक्तव्य सातत्याने केलं जातं. मात्र हेच आता राजकारण म्हणावं की समाजकारण म्हणावं हेच आता प्रश्नचिन्ह पडलं आहे. कारण की याआधी देखील धनंजय मुंडे यांनी प्रत्येक समाजाच्या व्यक्तीला अशाच पद्धतीने मदत करीत असतात. मात्र काही वैयक्तिक कारणामुळे देखील धनंजय मुंडेवर यांच्यावर टीका केली जाते. मात्र आता धनंजय मुंडे खरंच हे पूर्वीपासून यांचं व्यक्तिमत्व खूप छान आहे हे देखील म्हणायला काही हरकत नाही. कारण की रात्री 1 वाजता जर एक नेता आपल्या मतदारसंघातील लोकांना जर मदत करत असेल तर लोकांना याच्या पलीकडे काही अपेक्षा नाही. कारण की धनंजय मुंडे पूर्वीपासूनच गोरगरीब असो किंवा कोणीही जातीचा असो त्या व्यक्तीला मदत करतातच. याचे एक जिवंत उदाहरण मात्र 2 दिवसापूर्वी पाहायला भेटलं.